हरिओम. आजकाल हसणं खूप कमी होत चाललेलं आहे. म्हणजे मनमोकळं हसणं, मनमोकळं गप्पा मारणं किंवा अगदी एकमेकींशी भेटल्यानंतर खूप गप्पा मारणं, विनोद करणं हे अगदी शिष्टाचाराच्या विरुद्ध समजलं जातं किंवा समाज काय म्हणेल या नावाखाली ते केलं जात नाही. तर त्यामुळे मनही मोकळं होत नाही. पूर्वी कसे पारावर बसून सगळे लोक एकत्र गप्पा मारायचे, आपलं दुःख एकमेकांना सांगायचे, काही समस्या असतील तर सांगायचे, एकमेकांशी हसी मजाक करायचे आणि त्यामुळे मनावरचे ताण कमी व्हायचे. त्यामुळे पूर्वी बघा खूप असं बी पी वगैरे शुगर हे आजार आपल्याला कधीच बघायला नाही मिळायचे. तर हास्य कमी होत चाललेलं आहे, जे आता फक्त आपल्याला बाल्यावस्थेमध्ये म्हणजे अगदी छोटी मुलं फक्त आपल्याला हसताना दिसतात. मोठ्यांचं तर हसणं खूप कमी झालेलं आहे. पण हसणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे. त्याच्यामुळे आज आपण बघूयात की हास्य योग म्हणजे काय. हा पण एक योगाचा प्रकार आहे आणि तो आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर आज बघूयात आपण हास्य योग म्हणजे काय. तर सगळ्यांनी आपण ग्रुपनी एकत्र यायचं, कारण हे प्रकार अगदी एकट्या दुकटीनी करण्याचे नाही आहेत. एकत्र यावं, काहीतरी चांगलं निसर्गामध्ये यावं एकत्र आणि मग हे हास्याचे प्रकार करावेत. तर ह्याच्यामध्ये भरपूर असे प्रकार आहेत जे आपण पुढे बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये, की वेगळे वेगळे प्रकार आहेत जे ज्याच्यामध्ये आपण हास्य करतो आणि त्या वेगळ्या वेगळ्या प्रकारांमध्ये आपल्या शारीरिक हालचाली पण होतात आणि जोरात हसणं पण होतो आणि त्यामुळे भरपूर प्राणशक्ती आपल्याला मिळते. ऑक्सिजनचा पुरवठा आपल्याला भरपूर होतो, रक्ताभिसरण चांगलं सुधारतं, स्नायूंची ताकद वाढते, वेगळ्या वेगळ्या सांध्यांच्या हालचाली होतात आणि आरोग्य चांगलं राहतं, मन मोकळं होतं आपलं, त्यामुळे आपल्या हृदयावरचे ताण कमी होतात, उत्साही वाटायला लागतं, मन अगदी फ्रेश होऊन जातं. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण हे कोणते कोणते प्रकार करू शकतो ते बघा आणि निश्चितपणे हे सगळे प्रकार आपण आपला जो ग्रुप असेल, मग तो भिशीचा ग्रुप असू द्या किंवा भजनी मंडळाचा ग्रुप असू द्या किंवा गाण्याच्या क्लासला आपण जात असू तर तिथला ग्रुप असू द्या, आपल्या मैत्रिणींना एकत्र घेऊन आपण एखाद्या बागेच्या ठिकाणी किंवा नदीकाठी झाडं आहेत आणि अशा ठिकाणी निसर्गाच्या ठिकाणी जाऊन हे हास्याचे सगळे प्रकार करून बघा. कोण काय म्हणतंय, कोण आपल्याकडे बघतंय का आणि ते काय म्हणतील ह्याचा अजिबात विचार न करता अक्षरशः मनमोकळेपणाने हे प्रकार करा. बघा तुम्हाला किती छान वाटतंय ते, किती मोकळं वाटतंय ते. तर आज आपण यातला भाग पहिला बघणार आहोत. येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये दुसरा, तिसरा असे भाग आपण हास्य योगाचे बघणार आहोत. पण हा भाग नक्की बघा. येणाऱ्या आत्ताच्या पुढच्या व्हिडिओंमध्ये त्याची नावं पण दिलेली आहेत. म्हणजे अगदी गोफण हास्य असू दे, खेळणं हास्य असू दे, गुंडाळी हास्य असू दे, काय काय नावं दिली आहेत ती बघा. त्या त्याप्रमाणे ज्या नावाप्रमाणेच त्या त्या कृती दिलेल्या आहेत आणि त्यांची नावं पण आपण व्हिडिओमध्ये खाली दिलेली आहेत. त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला कळेल की हा कोणता हास्ययोग आहे. तर नक्की करा. आपले गेले काही व्हिडिओ Triveni Yog व निसर्गोपचार केंद्राचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर निश्चितपणे मागचे पण व्हिडिओ बघा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. येणारे आत्ताचे जे काही खेळ आहेत हास्ययोगाचे ते निश्चितपणे बघा.
हे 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 हे. फिरूया की असं. हे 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 हे. पतंग उडी उडी पतंग उडी उडी पतंग उडी उडी पतंग उडी उडी पतंग
उडी रे.
हे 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 हे. हे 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 हे.